नमस्कार मंडळी, मी Ajay Tumme, संस्थापक अध्यक्ष माहिती अधिकार संघर्ष समिती तथा यशदा टीचर ऑफ ट्रेनर. काल आपण पाचपर्यंत कोर्टाचे न्यायनिवाडे ऐकले, मी आपल्याला ते सांगितलेलं आहे. आता सहाव्या मुद्द्याकडे जाऊ आपण. माहिती अधिकारामध्ये कोर्टाने आतापर्यंत जे जे आदेश केले त्या आदेशाबद्दल मी तुम्हाला माहिती देत आहे. ते याच्यामध्ये आहे सहावा, विलंबाबाबत दंड. म्हणजे जनमाहिती अधिकारी यांनी तीस दिवसात माहिती दिली नाही अथवा प्रथम अपिलाच्या आदेशानंतरही त्यांनी माहिती दिली नाही, तेव्हा राज्य माहिती आयोग हे एकोणीस आठ ख अन्वये अर्जदारास केव्हा आणि किती नुकसान भरपाई देऊ शकते आणि त्यांच्यावर शास्ती दंड कसा लावू शकते याबाबतची थोडीशी ही माहिती आहे. पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय याचिका क्रमांक पासष्ट अठ्ठावन्न अब्लिक दोन हजार सात दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार आठ राजन सचदेव याचिकाकर्ता विरुद्ध राज्य माहिती आयोग पंजाब व इतर उत्तरवादी. या प्रकरणात अर्जदार अर्जदार हे वकील व नोटरी होते. त्यांनी जनमाहिती अधिकारी यांच्याकडे काही दस्तऐवजांच्या प्रमाण प्रती मागितल्या होत्या. मुख्य माहिती आयुक्तांनी सदरची माहिती अर्जदाराला देण्यात आली आहे व ती देण्यामध्ये झालेला विलंब जाणीवपूर्वक किंवा हेतुपुरस्सर झालेला नाही, त्यामुळे दंड करण्याची आवश्यकता नाही असे म्हटले होते. सर्व पक्षकारांचे म्हणणे ऐकून उच्च न्यायालयाने असे अनुमान काढले की जनमाहिती अधिकाऱ्यावर कायद्यातील कलम वीसनुसार दंडात्मक कारवाई करण्यासाठी अनेक प्रकारची कारणे असू शकतात. सदर प्रकरणामध्ये माहिती देताना झालेला विलंब जाणीवपूर्वक किंवा हेतुपुरस्सर झालेला नाही असे निदर्शनास आल्यामुळे याचिका फेटाळून लावण्यात येत आहे. याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका ही आहे, जनमाहिती अधिकारी यांनी तीस दिवसामध्ये माहिती दिली पाहिजे. जर पत्र त्यांच्या हातामध्ये पडलेलं असेल तर त्यांनी तीस दिवसामध्ये तुम्हाला त्या माहितीचे शुल्क कळवले पाहिजेत, ती माहिती देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण याच्यामध्ये असं होतं की जाता समजा की एखादा निवड निवडणुकीची वेळ आहे किंवा अन्य एखादी आता पावसाळा चालू आहे, त्या पावसाळ्याच्या माध्यमातून कुठं काय म्हणतो आपण बहाळ वाढ काय म्हणते पूर आलेला असेल, त्या पुराच्या माध्यमातून तो कुठे अन्य ठिकाणी गेलेला असेल, अशा वेळेस त्याला वेळ होऊ शकतो. आणि असे जर कारणे त्याने स्पष्टीकरण दिले तर त्याच्यावर दंड मात्र लागत नाही, फक्त माहिती देण्याचे आदेश होऊ शकतात. आज जाणून बुजून हेतुपुरस्सर म्हणजे काय, त्याच्या हातामध्ये कागद पडल्यानंतरही त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करणे त्याला हेतुपुरस्सर म्हणतात. पण एखाद्या ठिकाणी कामानिमित्त शासकीय कामानिमित्त जर तो बाहेर गेला असेल आणि त्या कामामध्ये जर अडलेला असेल तर याला हेतुपुरस्सर म्हणता येणार नाही. म्हणून कोर्टाने असे अनुमान काढले की जी माहिती त्यांनी दिलेली आहे किंवा जी माहिती देण्यासाठी विलंब केलेला आहे तो विलंब हा जाणून बुजून केलेला नाही, म्हणून त्यांना त्यांच्यावर शास्ती किंवा दंड लावता येणार नाही, म्हणून कोर्टाने असा आदेश दिला. आता याच्यामध्ये पुरेपूर माहिती नाही, आपल्याला हे बघावं लागेल की हे नेमकं याच्यामध्ये काय आहे आणि क त्यांनी हेतुपुरस्सर नाही केला, हे काय पुरावे दिले याबाबत इथं दिलेलं नाही. तरी पण सांगतो की हेतुपुरस्सर म्हणजे जाणून बुजून ती माहिती न देणे किंवा एखाद्या कामाला निघून जाणे आणि त्यामुळे त्याला उशीर होणे, ह्या दोन बाबी असतात.
या दोन बाबीपैकी जी योग्य बाब आहे ती पकडली जाईल आणि त्यानुसार ते निर्णय दिला जाईल असं ह्या कोर्टाने दिलेल्या याचिकाकर्त्यांनी म्हटलं की जाणून बुजून त्यांनी माहिती उशिरा दिली म्हणून त्यांना त्यांना काय म्हणजे दंड लावण्यात यावा असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्यांनी नंतर मग एक खुलासा सादर केला जनमाहिती अधिकाऱ्यांनी, त्यावरून कोर्टाने असे जाय निदर्शनास आले की नाही, यांनी बुद्धी पुरस्पर जाणून बुजून हे केलेलं नाही, त्यामुळे यांच्यावर कारवाई करता येणार नाही, म्हणून त्यांनी ती याचिका फेटाळून लावलेली. आता दुसरं आहे बार कौन्सिल व राज्य माहिती आयुक्त. पंजाब व हरियाणा उच्च न्यायालय रिट याचिकेच्या निर्णय क्रमांक एकोणवीस सहा आठ दोन दिनांक बावीस एक दोन हजार आठ पंजाब व हरियाणाचा बार कौन्सिल याचिकाकर्ता विरुद्ध राज्य माहिती आयोग व इतर उत्तरवादी. या प्रकरणात याचिकाकर्ता असणारी बार कौन्सिल ही वकिलाची संस्था आहे. पंजाब, हरियाणा राज्य व चंदीगड या केंद्रशासित प्रदेशांमध्ये काम करणाऱ्या वकिलांना बार कौन्सिलने विहित केलेली गटविमा योजना बंधनकारक केली आहे. त्यासंबंधीची माहिती बार कौन्सिलने मागितली होती. राज्य माहिती आयोगासमोर हे प्रकरण प्रलंबित असताना बार कौन्सिलने उच्च न्यायालयात घटनेच्या कलम दोनशे सव्वीस कलमानुसार याचिका दाखल केली. सर्व पक्षकारांचे म्हणणे ऐकल्यानंतर उच्च न्यायालयाने ॲडव्होकेट ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट या कायद्याखालील तरतूद विचारात घेऊन असा निर्णय दिला की संबंधित राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे बार कौन्सिलवर कोणतेही नियंत्रण नाही व ते समुचित शासन या व्याख्येमध्ये बसत नाही. त्यामुळे बार कौन्सिलच्या संदर्भात केंद्र शासन व केंद्रीय माहिती आयुक्त हे संबंधित आहेत. याच्यामध्ये काय म्हणताय, उच्च न्यायालयाने ॲडव्होकेट ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट या कायद्यातील तरतूद विचारात घेऊन असा निर्णय दिला की संबंधित राज्य व केंद्रशासित प्रदेशांचे बार कौन्सिलवर कोणतेही नियंत्रण नाही व ते समुचित शासन या व्याख्येत बसत नाही. त्यामुळे बार कौन्सिलच्या संदर्भात केंद्र व शासन, केंद्रीय माहिती आयुक्त हे संबंधित आहेत. म्हणजे जी माहिती मागितली ती माहिती आता याच्यावर निर्णय घेतील राज्य माहिती आयोग आणि केंद्रीय माहिती आयोग. त्याच्या पलीकडे कोर्ट निर्णय देऊ शकला नाही आणि ते कोर्टाने निर्णय पण दिले नाही, ते त्यांच्यावर स्वयं सोडून दिलेले आहे. जे समुचित शासनामध्ये येत नाही, त्यामुळे दोनशे सव्वीसनुसार ज्या कोर्टामध्ये त्यांनी दखल घेतली ते दखल त्यांनी मान्य केलेली नाही असं यामध्ये दिसून येते. त्याच्यानंतर त्याच्यानंतरच आहे न्यायालयाचा अवमान. केव्हा न्यायालयाचा अवमान होतो आणि केव्हा होत नाही या संबंधित एक याचिका जेव्हा दाखल झाली होती, याचिका क्रमांक आहे कर्नाटक उच्च न्यायालय रिट याचिका क्रमांक सी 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 क्रमांक पाचशे पंचवीस आब्लिक दोन हजार आठ दिनांक सत्तावीस एक दोन हजार नऊ जी बसवराज याचिकाकर्ता विरुद्ध श्रीमती अरुंधती आणि उत्तरवादी.
कर्नाटकच्या माहिती आयुक्तांनी आदेश देऊनसुद्धा माहिती न दिली गेल्यामुळे ज्यांनी माहिती दिली नाही त्यांच्याविरोधात न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल कायद्यामधील कलम अकरा व बारानुसार कारवाई करण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेमध्ये माहिती आयुक्तांना माहितीच्या अधिकाराखालील कलम अठरा व एकोणवीसनुसार अधिकार दिलेले असल्यामुळे आयुक्तांच्या निर्देशानंतर सुद्धा जर माहिती दिली गेली नाही तर न्यायालयाचा अवमान होतो का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्यावर उच्च न्यायालयाने माहिती आयुक्त माहिती कायद्याच्या कलम वीसनुसार जे अधिकार जे अधिकारी माहिती देणार नाहीत त्यांच्याविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार आयुक्तांना दिले आहेत. तसेच अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात विभागीय कारवाई करण्याची शिफारस करण्याचा अधिकार देखील त्यांना आहे. याचा अर्थ माहिती अधिकाराचा कायदा कार्यपद्धती व त्यावर उपाय उपलब्ध करून देणारा कायदा आहे. आपल्या आदेशाचे पालन न झाल्यास कलम वीसनुसार कारवाई करण्याचे अधिकार देखील आयुक्तांना दिले असल्यामुळे याचिकाकर्त्याने माहिती अधिकार कायद्याच्या कलम वीसनुसार दाद मागितली पाहिजे, म्हणून अवमान याचिका मान्य मान्य करण्यात येत नाही असा निर्णय दिला. राज्य माहिती आयोगाने कलम वीसच्या अंतर्गत निर्णय जर दिला की संबंधित जनमाहिती अधिकारी हे दोषी आहेत म्हणून यांनी अर्जदाराला ही माहिती विनामूल्य पुरवण्यात यावी, असं दिल्यानंतरही जर त्यांनी दिली नाही तर तेव्हा अवमान होत नाही, कारण कलम अठरा अंतर्गत आपल्याला ती तक्रार करायची आहे की आपल्या आदेशानंतरही संबंधित अधिकाऱ्याने माहितीची पूर्तता केलेली नाही, म्हणून यांच्यावर कलम वीस एक व दोन अन्वये शिस्तभंगाची दंडात्मक कारवाई करून मला एकोणवीस आठ ख अन्वये नुकसान भरपाई देऊन सर्व माहिती विनामूल्य देण्यात यावी. जर याही नंतर जर यांनी माहिती दिली नाही तर सरळ सरळ आपण विभागीय चौकशीची शिफारस करावी, तसेच आणि पोलिसांनासुद्धा आदेशित करावे की संबंधितांना अटक करण्यात यावी. अशा प्रकारे आपण अठरा एक अंतर्गत तक्रार दाखल करायला पाहिजे आणि त्यानंतर जर न्याय तुम्हाला योग्य वाटलं नाही तर तर तुम्ही कोर्टामध्ये जाऊ शकता. पण अवमान होते असं यांनी कोर्टाने मान्य केलेलं नाही, कारण त्याच्यामध्ये प्रावधान आहेत, पुढची प्रोसिजर असल्यामुळे कोर्टाने असं म्हटलेलं आहे की त्यांचा अवमान होते असं आम्ही ग्राह्य धरत नाही आणि हे चुकीचं आहे. आता याच्यानंतर आपण उत्पन्नाबाबत माहिती प्रसिद्धी करण्याबाबत, त्याच्यानंतर आहे कस्टम विभागाच्या बक्षीस योजनेची माहिती, कोणकोणत्या माहिती आहेत, कोर्टाचे कोणकोणते जजमेंट आहे, मी फक्त थोडक्यात तुम्हाला सांगून ठेवतो. ईमेलची माहिती द्यावी, मात्र कारण मीमांसा माहिती या संज्ञेत बसत नाही. अतिक्रमण निर्मूलनाचे आदेश माहिती आयोगास देता येत नाही. माहिती आयुक्तांच्या नोटीसच्या विरोधात याचिका. माहिती अधिकाराखालील दंडात्मक कारवाई. माहिती अधिकाराखालील दंडात्मक कारवाई दोन. पूर्वदोषगृहीत व्यक्ती व माहितीचा अधिकार.
माहितीचा अधिकार व विलंब, खाजगी माहिती, नष्ट केलेल्या कागदपत्रांची माहिती, ग्राहक व माहितीचा अधिकार, माहितीचा अधिकार व मुदतीत कार्य करावयाची कार्यवाही, माहितीचा अधिकाराखाली दंड करण्याचे अधिकार, रुग्णांची माहिती व माहितीचा अधिकार, घटस्फोटाचे प्रकरण व माहितीचा अधिकार, शासकीय कर्मचाऱ्यांचे गोपनीय अहवाल, सार्वजनिक प्राधिकरण, दंड आकारण्यासंबंधीची प्रक्रिया, त्रयस्थ पक्षाचा अधिकार, माहितीचा अधिकार व दंडाचे अधिकार, नैसर्गिक न्यायालयाचे न्यायाचे पालन, वैयक्तिक व खाजगी माहिती, माहितीचा अधिकार विरुद्ध इतर कायदे, माहितीचा अधिकार कायद्याचा गैरवापर आणि विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका पाहता येणार. यासंबंधीचे एकूण चौतीस न्यायनिर्णय न्यायनिवाडे कोर्टाचे आपल्याकडे आहेत. आज आपण आठपर्यंत पोहोचलेलो आहोत. बाकी इतरसुद्धा आपण करणार आहोत. आणि त्याच्यानंतर स्वयंप्रेरणेने करावयाचे प्रकटनाचे नमुने ते कसे असतात आणि ते काय असतात त्याबद्दलची सुद्धा आपण माहिती हळूहळू घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे कॉमेंट्स मला येत नाही आहेत, तर विनंती आहे तुम्ही की तुम्ही तुमचे कॉमेंट द्या की तुम्हाला काय पटलेलं आहे, काय नाही पटलेलं आहे. जेवढ्या प्रमाणात जर तुम्ही मला त्याच्यामध्ये नाही पटलं असं सांगाल तर मला जास्तीत जास्त पद्धतीने चांगल्या पद्धतीने समजून सांगता येईल. निवड ऐकत जाऊ नका, तर ते समजून घेत चला आणि समजून येत नसेल तर ते विचारून घेत चला. कारण कसं आहे ना, निवड वाचण्याला अर्थ नाही आहे, निवड ऐकून घेण्याला अर्थ नाही, तर ते समजून घेण्याला जास्त महत्त्व असं मला वाटतं. जर आपण हे पूर्ण ऐकून घेतलं असेल आणि समजूनच घेतला नसेल तर त्या ऐकण्यालासुद्धा अर्थ उरत नाही. मी सांगितलेल्या गोष्टी जर आपल्या ध्यानात पडलेल्या नसेल तर माझं सांगणंसुद्धा योग्य नाही असं मी समजतो. म्हणून आपणास विनंती आहे की जे मी सांगितलेलं आहे ते पूर्णपणे ऐका. त्यातल्या काही गोष्टी जर तुम्हाला पटल्या नाही तर त्याच्यामध्ये तुम्ही ते शब्द लिहून घ्या आणि लिहिल्यानंतर माझा नंबर मी देतच आहे, त्यानुसार आपण मला कधीही विचारू शकता की याचा अर्थ काय होतो आणि याच्यामध्ये चूक काय आणि बरोबर काय. तुमचे विचार मला देऊ शकता आणि माझे विचार तुमच्यापर्यंत घेऊ शकता. विचारांची देवाणघेवाण होणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, आपणास विनंती आहे की हे व्हिडिओ पाहिल्यानंतर, ते ऐकल्यानंतर ऐकल्यानंतर फक्त गप्पच राहू नका, तर आपले कॉमेंट्ससुद्धा द्या आणि माहिती योग्य वाटल्यास आपण ती शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.